युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज मुदखेड या शाळेला सर्वोत्कृष्ट पुरस्काराने सन्मानित. स्टार एज्युकेशन अवॉर्ड 2024 दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी MMRDA BKC Mumbai येथे युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज शाळेचे संचालक श्री माननीय राजाराम एकनाथ हळदे सर यांना नांदेड जिल्ह्यातून सर्वोत्कृष्ट शाळा पुरस्कार देण्यात आला. सोबतच सौ पार्वती हळदे मॅडम यांना देखील बेस्ट प्राचार्य पुरस्कार प्राप्त झाला असून तो पुरस्कार देखील शाळेचे संचालक राजाराम हळदे यांनी स्वीकारला आहे. एका तालुक्यातील एका शाळेला स्टार एज्युकेशन अवॉर्ड 2024 दोन पुरस्कार प्राप्त झाले आहेत. युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज मुदखेड या नांदेड जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट शैक्षणिक संस्थामार्फत शैक्षणिक क्षेत्रातील उत्कट कार्याबद्दल सन्मानित केले आहे. हे स्वप्न प्रत्यक्षात आणल्याबद्दल शाळेचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि समर्थक कृतज्ञतेचे पात्र असल्याचे मनोगत राजाराम हळदे सर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. तसेच एकत्रितपणे आम्ही शिक्षण आणि सर्वांगीण विकासामध्ये नवीन मानदंड स्थापित करत असल्याचेही त्यांनी सांगितले.